तर हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मकर संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि आज आहे नामांतर दिन, म्हणजेच मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेबांचं नाव मिळालेलं होतं आजच्याच दिवशी. तर त्याही तुम्हाला सगळ्यांना जय भीम बांधवांना खूप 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 शुभेच्छा. हाय हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या आणि नामविस्तार दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज आहे चौदा जानेवारी, तर संक्रांतीचा दिवस आणि रात्रीपासूनच कस्टमरची इतकी लगबग चालू होती. तर कस्टमरला रात्री मी कमीत कमी दहा साडेदहा वाजेपर्यंत टायमिंग दिला होता, पण नाही झालं माझ्याकडून. तर मग मी तो ब्लाऊज जो आहे तो स्टिच केलेला आहे आणि ती आज आलेली दहा, आता वाजले किती, बारा साडे बारा वाज हां का हां. तर आता ती आलेली, तर कस्टमरच सांगेल की ब्लाऊज कसे आहेत आणि जो घातलेला आहे तो पण आपल्याचकडं त्यांनी स्टिच केलेला आहे. तर ती सांगेल आता गायत्री की ब्लाऊज कसे असतात हे बघा.
हाय, मी गायत्री. सगळ्यात पहिले तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे बघा माझं ब्लाऊज किती छान शिवलेलं आहे त्यांनी. हे बघा फिटिंग पण किती मस्त पैकी. त्यांनी मला कालचा वायदा केला होता, पण मग त्यांच्याकडे पण जास्त गर्दी असल्यामुळे ते नाही झालं. पण त्यांनी मला आज फोन करून लगेच बोलवलं की तुझा ब्लाऊज झालाय, घेऊन जाय. मी कायम त्यांच्याकडेच ब्लाऊज शिवत असते. साड्या पण मी त्यांच्याकडेच घेत असते, कारण की साड्या आणि ब्लाऊज फिटिंग त्यांच्याकडं खूप छान, म्हणजे साड्या पण खूप छान क्वालिटीच्या असतात आणि ब्लाऊज तर एकच नंबर त्या शिवता, म्हणजे नादच करायचा नाही.
हां, फिटिंग. हं,
माझे प्रत्येक ब्लाऊज त्यांच्याकडे असतात आणि तुम्हाला पण ब्लाऊज शिवायचे असले किंवा काही असलं तर तुम्ही नक्की त्यांच्याकडे शिवून बघा, तुम्हाला पण रिस्पॉन्स खूप छान भेटेल.
हं. हां, कॉन्टॅक्ट करा.
आणि हे बघा, त्यांनी मी न सांगताना सुद्धा त्यांनी हे बघा त्यांच्या पद्धतीने ते डिझाईन पण लावून देतात.
हां,
आणि हे बघा किती सुंदर असं ब्लाऊज शिवलंय आणि मलाच इतकं आवडलंय की काय सांगू तुम्हाला.
लटकन पण बनवलं. तर बघा कस्टमरचा फीडबॅक तयार. तर गायत्री आता चालली आहे बघा, गाडी घेऊन आलेली आहे बघा.
बाय, जाते आता बाहेर जायचंय मंदिरात.
हां, तुला पण हॅपी संक्रांत.
Thank you.
तर इकडे ना कॉलनीतल्या बायकांचं हळदी कुंकू आहे, म्हणजे ओसायचा कार्यक्रम, तर तो पण एन्जॉय करायचा आहे. मला बोलवलेलं होतं, पण मी अशीच गेलेली होती, तयार काय झालेली नव्हती. ब्लाऊज शिवायच्या गडबडीमध्ये ना माझी सगळी तयारी राहून गेलेली होती. तर बघायचं इथला कार्यक्रम जो आहे तो तुम्हाला आवडतो का बघा, नक्की कमेंट करा मैत्रिणींनो. तर ह्याच्यातल्या बऱ्यापैकी मैत्रिणी ज्या आहेत ना त्या माझ्या ओळखीच्या आहेत, पण बऱ्याचशा अशा आहेत की त्या नवीन आहेत, त्याच्यामुळे त्याही मला ओळखत नाही आणि मीही त्यांना ओळखत नाही. पण बाकीच्या ज्या आहेत त्या पंधरा पंधरा वर्षापासूनच्या आमच्या मैत्रिणी आहेत. तर इथे या पद्धतीने असं जो वाण द्यायचा कार्यक्रम म्हणा किंवा संक्रांतीचा प्रोग्राम आहे ना, तर तिथे सगळेजण एकत्र मिळून असला प्रोग्राम करतात गावाकडे. तर तुम्हाला कसा वाटला हा प्रोग्राम नक्की सांगायचा आहे. तुळस वगैरे ठेवतात. इकडे समोर आहे ना मंदिर आहे, पण त्या मंदिराचं काम बाकी आहे, पूर्ण झाल्यावरती मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. तर महादेवाचं मंदिर आहे आमच्या घराच्या एकदम समोर. तर आत्ता थोडं अधुरं काम आहे, त्याच्यामुळे मी काही तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. तर खूप सारं वाणाचं सामान मला मिळालेलं होतं, तर डब्बे वगैरे, तर ते घेऊन मी आता घरी जाणार आहे. तुम्हाला लगेच भेटते दोन मिनिटामध्ये. तर मैत्रिणींनो, मी आलेली आहे घरी. तुम्ही कार्यक्रम बघितलाच असेल मगाशी. तर इकडे आम्ही पहिल्यांदाच राहायला आलेलो आहे, म्हणजे नवीनच आहे. पहिलं जागा ही घेतलेली होती इकडे पंधरा वर्षापासून, पण राहायला आत्ता आलेलो आहे. त्याच्यामुळे इकडचे रूल माहिती नाहीत आम्हाला आणि ग्रुपमध्ये पण मी ॲड नव्हते. आणि ह्या कामामुळे मी काही तयारी केलेली नाही. माझा ब्लाऊज पण तसाच आहे शिवायचा, मला ब्लाऊज स्टिच करायचा होता साडीवरती, तर मी तुम्हाला तो दाखवते. हा ब्लाऊज जो आहे तो मला स्टिच करायचा होता, हा बघा. तर हा ब्लाऊज जो आहे तो मला स्टिच करायचा आहे. घेऊन याला बरेचसे दिवस झालेले आहेत, कमीत कमी सहा महिने झालेले आहेत ह्या ब्लाऊजला. आणि साडी पण अतिशय सुंदर आहे. आधी एक ब्लाऊज मी त्या साडीवरती शिवलेला आहे, पण आहे ना तो काय मला आवडत नाही आहे तो ब्लाऊज. त्याचे जे सर्कल आहेत ना हे हे मला आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी तो तसाच ठेवलेला आहे तो ब्लाऊज. तर माझा ब्लाऊज झाला नाही आणि दुसरी साडी घालायला वेळ नव्हता, बायका तिथे येऊन बसलेल्या होत्या, त्याच्यामुळे मग मी अशीच गेले. तर असा लुक ठीक आहे ना मैत्रिणींनो, बरं आहे साधा साधा. आणि बाकी आजचं काम म्हणाल ना तर मगाशी जो ब्लाऊज दिला दुपारी मी तुम्हाला दाखवला गायत्रीचा तो. आणि हा बघा, हा एक ब्लाऊज आपण स्टिच केलेला आहे, प्रिन्सेसमध्ये आहे बघा. तर सिल्वर आहे याला सगळं जे काम आहे ते. तर बॅक साईडला मटका गळा घेतलेला आहे आपण आणि त्याला आहे ना अशी सिल्वर कलरची नॉटसुद्धा लावलेली आहे. आणि इथे बघा हे लटकन बनवलेले आहेत सिम्पल सोबत आणि लेस पण लावलेली आहे मी इथे सिल्वर कलरची मटक्या गळ्याला. इकडं बॅक साईडला कमरेला सुद्धा ही लेस लावलेली आहे, जेणेकरून लुक अगदी मस्त येईल ब्लाऊज वेअर केल्यानंतर. आणि बॅक साईडचा गळा खूप छोटा आहे, म्हणजे पट्टी खूप छोटी आहे, गळा आहे मोठा, कमीत कमी हा अकरा इंचाचा गळा आहे. आणि स्लीव्ज बघा, लॉंग स्लीव्ज आहेत डायरेक्ट इथपर्यंत. तर लॉंग स्लीव्ज तिनेच सांगितलेली होती त्या मुलीने. आणि फ्रंटला या पद्धतीचं थ्री पीस प्रिन्सेस कट आहे आणि पुढेही आपण ही पायपिंग केलेली आहे बघा, तुम्ही बघू शकता. तर कसा झालेला आहे हा ब्लाऊज नक्की सांगायचा आहे कमेंट करून. तर पुरणाच्या पोळ्या पण आम्ही केलेल्या होत्या, पण माझ्या ह्या कामामुळे ना मला व्हिडिओ काही शूट करायला जमलेलं नाही आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करायलासुद्धा जमलेलं नाही आहे. तर आत्ता परत लगेच कटिंगला बसणार आहे मी, कारण का आता लग्न सीझन पण चालू होणार आहे, कस्टमर पण येतं आहे इकडे. तर वन पीस शिवायला येणार आहेत. स्टँड काय आपला अजून आलेला नाही आहे. तर ह्या पोरींच्या धावपळीमध्ये ना, म्हणजे या दोन आमच्या आहेत ना रमा आणि इंदू, यांच्या धावपळीमुळे लक्षातच राहत नाही स्टँड घ्यायला जायचं किंवा स्टँड बुक करायचं, सगळा गोंधळच आहे घरामध्ये. तरी पण खूप भारी वाटतंय. एक दिवस जरी गावाला गेलं तरी घर अगदी सुन्न होतं, एकदम सुनसान वाटतं, अजिबात करमत नाही. तर असं मला तर खूप आवडतं, तुम्हाला आवडतं का नक्की सांगा. आणि सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि सगळ्यांना नामांतर दिनाच्या सुद्धा खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांना जय भीम. भेटणार आहोत अशाच एका सुंदर आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.